तर चला मोहरी काढायला, मोहरी काढायला आली आहे. तर छानपैकी अशी मोहरी काढून घ्यायची, वाळलेली आहे. अशी पोत्यात ठेवायची काढून मस्तपैकी. आणि हे पिवळ्याचं कणीस छान आलंय, पिवळ्याचं कणीस लागलेत पण पिवळे थोडे थोडे. तर पिवळे ना शुगरसाठी खूप छान असते, तर त्यांना शुगर कमी होते झाली तरी. तर यावर्षी मोहरी खूप आलेली दिसायली सगळीकडं. मी काढू का? तुम्हाला पोतं घ्यावं लागते. हं? ऊन खूप लागाले बघा. खाली लय पडाले मोहरी. लांडगा बी कसला आलाय बघा, लांडग्याचा. हां, हो हो हो.
हं.